गुरुवार दिनांक 23 मार्च 2023 रोजी सर्वत्र राज्यभर स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन भाविकांकडून साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने चिंचवड येथील श्री स्वामी समर्थ सत्संग मंडळात देखील मोठ्या उत्साहात स्वामींचा प्रकट दिन साजरा करण्यात आला. 22 मार्च ते 26 मार्च या कालावधीमध्ये प्रकट दिनाचा उत्सव ह्या मंडळातर्फे साजरा करण्यात येत आहे. प्रकट दिनानिमित्ताने सकाळपासूनच हजारोंच्या संख्येने भाविकांनी मंदिराला भेट देऊन स्वामींचे दर्शन घेतले. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना मंदिरातर्फे महाप्रसाद देण्यात आला. या संपूर्ण उत्सवाची अधिक माहिती जाणून घेतली आहे मंडळाच्या कार्यकारिणी सदस्यांकडून आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आपल्यासोबत स्वामी समर्थ सत्संग मंडळाचे जे महाराज आहेत, पण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज महाराजांचं प्रकट दिन आहे, त्यानिमित्ताने भाविक सकाळपासूनच या ठिकाणी आले, मोठी गर्दी झालेली आहे दर्शनासाठी, काय सांगाल?
मुळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सद्गुरू आणि गुरु परंपरा यावरती सर्वात जास्त भर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि त्या अनुषंगाने श्री स्वामी समर्थ महाराज हे भरपूर मोठे असल्याकारणाने आणि त्यांची प्रचिती सर्व लोकांमध्ये व्यापलेली आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आज स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त सकाळपासूनच इकडं भरपूर मोठी रीघ लागलेली होती. आजच्या इथं स्वामी समर्थ सत्संग मंडळामध्ये वार्षिकरित्या इथं प्रकट दिन उत्सव तसंच दत्त जयंती आणि पुण्यतिथी असे हे सण साजरे केले जातात. त्यातला हा सर्वात मोठा सण असतो आणि या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी आमच्याकडे 5 दिवसाचा उत्सव असतो. 5 दिवसाच्या उत्सवामध्ये इथं आपण बघत असाल, इथं स्वामी समर्थांचं स्वाहाकार होतो, होम हवन होतं, पूजा अर्चा होतात आणि वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे केले जातात. अशा प्रकारे ह्या 5 दिवसाचा कार्यक्रम इथं साजरा केला जातो.
जसा हा 5 दिवसाचा कालावधी उत्सवाचा 22 मार्च ते 26 मार्चपर्यंत हा सगळा जो मंदिरातर्फे काय काय उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले?
या उत्सवामध्ये आता या उत्सवामध्ये असं आहे की सांस्कृतिक कार्यक्रम तर आम्ही घेतच असतो, पण याच्या जोडीला आम्ही स्वामी भक्तांसाठी इथं ब्लड डोनेशन असू दे किंवा त्यांचं रक्तदान शिबिर असू दे, डोळे तपासणीचं शिबिर असू दे, अशा प्रकारचे आमचे स्तुत्य उपक्रम चालू असतात.
साधारण सकाळपासून किती भाविक या ठिकाणी आलेत?
आता आज स्वामी प्रकट दिन असल्यामुळं आजच्या दिवशी नाही म्हटलं तरी आत्तापर्यंत कमीत कमी एक 15 ते 20 हजार पब्लिक आतापर्यंत भक्त आलेले आहेत.
नमस्कार, मी गणपती राम फुलारी, स्वामी समर्थ सत्संग मंडळ चिंचवड बकल कॉलनीचा इथे कोषाध्यक्ष आहे.
आज या प्रगट दिनाच्या निमित्ताने स्वामी भक्तांची प्रचंड गर्दी झालेली आहे. हा उत्सव 5 दिवसाचा आहे. कालपासून सुरुवात झालेला हा उत्सव रविवारपर्यंत चालू राहणार आहे आणि काल गुढीपाडवाच्या निमित्ताने इथं स्वाहा करायचा सुरुवात झालेला आहे, ते 5 दिवसापर्यंत चालू राहणार आहे. आज महाआरती झाली, महाप्रसादाचा वाटप इथे सुरू आहे. या आजच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने स्वामी समर्थ सत्संग मंडळाच्या वतीने सर्व स्वामी भक्तांना आम्ही विनंती करू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की ह्या धावत्या जगामध्ये सर्वांनी शांततेचा संदेश घ्यावं आणि जगामध्ये शांतता नांदावी असं सर्वांनी स्वामी समर्थांकडे प्रार्थना करावी असं मी सर्व स्वामी भक्तांना विनंती करतो. आज या ठिकाणी अनेक पूर्ण Pimpri Chinchwad आणि पुण्याच्या जिल्ह्यातून अनेक भाविक लोक येतात, तर त्यांच्यासाठी आम्ही स्वाहाकाराचा सोय केलेला आहे. त्यानंतर इथे महाप्रसाद पण आम्ही पूर्ण जेवण एक महाप्रसाद म्हणून देत आहोत. स्वामी भक्तांचं खाण्याचं पिण्याचं इथं खूप छान सोय केलेलं आहे. स्वयंसेवक स्वतः स्वच्छ शिस्त पाळतायत आणि एवढी गर्दी असून देखील कुणालाही या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. सगळे शिस्तीने लाईनीने दर्शन घेत आहेत आणि दर्शन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद घेण्यासाठी सोय केलेली आहे. त्या महाप्रसाद घेतल्यानंतर इथंच महाप्रसाद सेवन करण्यासाठी आम्ही जागाचा उपलब्ध करून दिलेला आहे. एवढ्या भर उन्हामध्ये कमीत कमी 4 ते 5 हजार स्वामी भक्त लोक इथे लाईन लावून दर्शन घेत आहेत आणि मग महाप्रसाद घेऊन मंडपात बसून महाप्रसादचं सेवन करत आहेत. तर ह्या सर्व स्वामी भक्तांचं आम्ही मंडळाच्या वतीने कौतुक करतो, स्वागत करतो.
स्वामी प्रकट दिनानिमित्त कालपासून उत्सव चालू झालेला आहे. आजचा दुसरा दिवस आहे. स्वामीचा आज प्रकट दिन आहे. स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे जवळजवळ आत्तापर्यंत 15,000 भाविकांचं दर्शन झालेलं आहे आणि त्यांचं दर्शन होत असताना त्यांचा महाप्रसाद जो झाला होता त्या महाप्रसादाचा सर्व भाविकांनी चांगल्या उत्तम प्रकारे लाभ घेतलेला आहे. आणि स्वामींच्या भक्तिगीताचा आम्ही स्वामी प्रकट दिनानिमित्त भक्तिगीतेचे संध्याकाळचे टायमाला कार्यक्रम घेतलेला आहे. तरी पूर्ण नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना स्वामी मठातर्फे आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वामी ओम.
नमस्कार, माझं नाव कैलास भैरट, मी राहायला चिंचवडलाच आहे आणि गेले 20 वर्ष मी या मठामध्ये येत असतो. या ठिकाणी जे धार्मिक उत्सव होतात त्या धार्मिक उत्सवाबद्दल आम्ही पहिल्यापासून सेवा देण्यासाठी इथे येत असतो. मी या ठिकाणी एक स्वामी सेवक म्हणून आपल्याशी बोलतो आहे. आज सकाळपासून भक्तांचा उत्साह एवढा प्रचंड आहे आम्ही आज बघतोय की सकाळपासून एवढे जवळ 15 एक 20 हजार लोक येऊन गेलेले आहेत, अजूनही लाईन बाहेर आहे. इथं लोकांना स्वामींच्या अनुभूती येतात. जे कोणी लोक येतात त्यांचं काही मागणं असेल ते स्वामी महाराज पूर्ण करतात आणि स्वामींची आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना अनुभूती आलेली आहे. म्हणून आम्ही स्वामींच्या चरणाशी येणाऱ्या लोकांचं इथं स्वागत करतो. आज महाप्रसादाचा योग आहे, त्या लोकांना महाप्रसाद देतो आणि मी तर येतो समाधानी वृत्तीने या ठिकाणी रोज येत असतो.
मठाचा आज हा प्रकट दिन आहे स्वामींचा. काल पाडवा होता, पाडव्याची पण गर्दी झाली. आज पण आपण सगळं बघत आहोत की कसे भक्त सगळेजण इथे जमा झालेले आहेत. आम्ही इथे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. त्याच्यामध्ये रक्तदान आहे, नेत्र चिकित्सक आहे आणि काही सामाजिक कार्य पण आम्ही करत आहोत इथे मध्ये. तर त्याचा सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि स्वामीच्या प्रसादांचा आणि त्यांच्या आशीर्वादाचा पण लाभ घ्यावा.